हां, सांगा.
देवगिरी हा किल्ला संभाजीनगर जिल्ह्यापासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला भुईकोट असून मजबूत व लढाऊ किल्ला आहे. या किल्ल्याच्या चा चोर चारही बाजूकडनं ख खंदक आहे. हा किल्ला बुलंद आहे. अजून या किल्ल्याला तीन द्वार आहे ऐकून.
जाऊ, तू कंटिन्यू करतो थांबला की.
हा महाद्वार आहे, तो उपमहाद्वार आहे.
हा, त्याला दमायला झालं की कोणी कंटिन्यू करा. हम्म.
हा देवगिरी किल्ला आहे संभाजीनगर जिल्ह्यातला. ह्याचा ह्याचा असं वैशिष्ट्य आहे की हा भुईकोट असून हा इतक्या वेळ लढला गेला. हा अकराशे सत्याऐंशी साली हा अकराशे सत्याऐंशी साली दुसरा भिल्लम या दुसरा भिल्लम यादवने दुसरा भिल्लम यादवने हा निर्माण केला आणि अकराशे चौऱ्याण्णव मध्ये ह्याचं नाव देवगिरी झालं.
वास काढून बोल.
अकरा बाराशे चौऱ्याण्णव मध्ये रामचंद्र यादव याला ठार करून ह्याच्याशी कट वगैरे करून अल्लाउद्दीन खलजीने हा जिंकला किल्ला. आणि अकराशे बाराशे पंच्याण्णव मध्ये त्याने अल्लाउद्दीन खलजीने इथे सगळं सत्र चालवलं. बाराशे पंच्याण्णव नंतर हा किल्ला एवढा सर्वात जास्त अल्लाउद्दीन खलजीने लढवला बाराशे पंच्याण्णव ते ते तेराशे सव्वीस सत्तावीस पर्यंत. आणि तेराशे सत्तावीस मध्ये मोहम्मद मोहम्मद बिन तुगलकाने अल मोहम्मद बिन तुगलकाने त्याच्या सेनापतीला ठार मारून इथं त्याने सत्र चालू केलं. मोहम्मद बिन तुगलक एवढा हुशार होता, पण त्याला पण हा किल्ला एवढा चालवता ना नाही आला. मग त्याला वाटलं की इथं दिल्लीवरून त्याने इथं राजधानी आणली मोहम्मद बिन तुगलकाने तेराशे पंचवीस सत्तावीस ते अठ्ठावीस या दरम्यान. आणि त्याने इथे चांद मिनार बांधला. त्याच्या त्याचा विजय झाला, त्यामुळे त्याने इथे चांद मिनार बांधला. पण त्या मुघलांचा विजय झाल्याबद्दल त्याने चांद मिनार बांधला. तर त्यामुळे आम्ही म्हणजे आम्ही शिवरायांचा किंवा हा महाराष्ट्रातला धर्म असून आम्ही मुघलांचा हे नाही केलं, त्यामुळे आम्ही भगवा झेंडा लावलाय. आणि त्यामुळे हे महत्वाचं कारण आहे की आपण चांद मिनार किंवा असं मोगलांच्या याला जास्त प्रोत्साहन नाही दिलं पाहिजे, त्यामुळे आम्ही भगवा झेंडा लावलाय.
मुलांना काढायला नाही तर.
आणि या किल्ल्याचं असं वैशिष्ट्य आहे की इथे जंगली सुसरी असायच्या आणि मगरी असायच्या. हे खंदक आहे, हे पूर्ण खंदक आहे. हे खंदकात जंगली सुसरी असायच्या आणि इथं एकूण एकोणसत्तर भुयारी मार्ग आहेत. आता दाखवतो तुम्हाला भुयारी मार्ग.
हा, मी इथला सांगतो की टाकायला.
भुयारी मार्ग आहे तिथे.
हा.
हे बघा, हे भुयारी मार्ग आहे एक पुढून निघाला. असा एक भुयारी मार्ग आहे, हा दुसरा एक भुयारी मार्ग आहे. आलं इथून पडलं. हा एक, आणि माग एक भुयारी मार्ग आहे. हे एक आहे, इथून यायला आता.
अडकते ते थोडं हॉरिझॉन्टल आहे. हा भुयारी मार्ग आहे. असे तीन भुयारी मार्ग आहेत आणि हे तीन हे एकोणसत्तर मधले असे तीनच भुयारी मार्ग आहेत, ते फक्त राजमहालात जातात आणि बाकी एकोणसत्तर सोडून सहासष्ट भुयारी मार्ग असे आहेत की ते पूर्ण किल्ल्याभोवतीच फिरवतात आणि शेवटी खंदकात पडतात. आणि ते असं वैशिष्ट्य आहे की असे मग शत्रू येणार, मग शत्रू म्हणतात की चला राजमहालातच जाऊया, मग शत्रू शत्रूंचा असा असतो की भुयारी मार्ग आपल्याला सापडेल, आपण जाऊ, पण येता येताच ते मरून जातात तिथे. आणि इथून जर तुम्ही बघितलं त्या तिथून तर तिथे सगळ्या ओबडधोबड पायऱ्या आहेत, म्हणजे शत्रूचं स्पीड कसा कमी करावा ह्याचं त्यांनी ठरवलंय. आणि तिथून जर अजूनही हुशार असला शत्रू तर तिथून पुलावरून आला ना तर त शत्रू तो पूल तोडून, चामड्याचा होता तो पूल, आणि तो ओढायचा मागे, मग खंदकात पडणार सगळी, मग ते परत तिथून येणार नाही. तरी अजूनही स्पीड असला किंवा वेळ मिळाला नाही तर तो पूल तसाच ठेवला ना तर समोर तिथं एक भुयार आहे बघा, तिथून आत गेल्यावर तिथे जमणारच नाही. म्हणजे तिथून पुर परत तिथे एक असा हे होता, तिथं ट्रॅप होता की वरून तिथे विचार, तिथं तीन दरवाजे आहेत, तीन आहेत भु-, भुयार पुढे, आणि मग तिथून पुढे भुयार गेले तर तुम्हाला दिसेल की विचार करणार कुठे, इथे जाऊ का इथे जाऊ का इथे जाऊ, मग तोपर्यंत विचार करेपर्यंत वरून तेल पाडायचे सगळे सैनिक, मग तिथेच सगळे ठार व्हायचे. आता हा मुख्य बुरुज आहे, हा मुख्य बुरुज आहे, हे ह्याला ह्याचं नाव विशाल बुरुज आहे. आणि इथं त्यांनी इथून ते सगळे मृतदेह फेकून द्यायचे किल्ल्यातले आतल्यातले पडलेले. आणि इथं हे एकशे फूट एकशे वीस फूट उंचीचा ही दरी आहे मोठी. आणि अशा तऱ्हेने इथं कोठार आहे, इथं इथे कोठार आहे आणि इथे कोरीव गुहा आहे. इथं.